शृंगारतळी बाजारपेठच्या प्रवेशद्वाराजवळच घाणीचं साम्राज्य, रस्त्याच्या दुतर्फा कचरा फेकत असल्यानं शहराचं विद्रूपीकरण. गुहागर तालुक्यातील अत्यंत महत्त्वाचे असलेल्या शृंगारतळी बाजारपेठच्या प्रवेशद्वाराजवळच घाणीचं साम्राज्य पसरलं असून तालुक्याच्या आर्थिक राजधानी असलेल्या शहराचं विद्रूपीकरण झालंय. बाजारपेठेकडे येणाऱ्या मार्गावर दुतर्फा अस्वच्छता दिसून येते. या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं कचरा फेकू नये असा फलक लावला असून सुद्धा या फलकासमोरच कचऱ्याचे ढीग दिसून येतात.
स्वच्छ शहर सुंदर शहर ही संकल्पना एकीकडे सरकार राबवत असताना या शहराचं विद्रुपीकरण करण्याचं काम या ठिकाणी राहत असलेल्या लोकांकडून होताना दिसते. यावर पाटपन्हाळे ग्रामपंचायतीचे कोणताही अंकुश राहिलेला नाही. रस्त्याच्या बाजूला कचरा फेकणाऱ्या व्यक्तींवर कठोर शासन होत नसल्यानं स्वच्छतेचे 3-13 वाजलेले पाहायला मिळत आहेत. स्वच्छ भारत अभियानांतर्गत वेगवेगळ्या माध्यमातून स्वच्छता अभियान राबवण्यात येते. स्वच्छतेकरिता कर्मचारी नियुक्ती करण्यात आली आहेत. मात्र हे कर्मचारी केवळ बाजारपेठेतील रस्ते सफाई काम करत आहेत. उर्वरित रस्त्याशेजारी भाग मात्र अस्वच्छतेच्या विळख्यात सापडलाय. ग्रामपंचायतचे सर्व सफाई कर्मचारी शहराची योग्य प्रकारे स्वच्छता करत आहेत, परंतु शहराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच काही विकृत लोकांकडून कचरा टाकण्यात येत असल्यानं शहराच्या स्वच्छतेला गालबोट लागत आहे. ग्रामपंचायतीचं याकडे लक्ष जाईल का? उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई होईल का, असा सवाल विचारला जातोय. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.